गेल्या खूप वर्षापासून मी महानुभाव संप्रदायाशी जुडलेलो आहे आणि माझ्या मनात खूप दिवसापासून हा प्रश्न होता महाराज की आपण पाच अवतारांना मानतो आणि त्याच्यामध्ये आपण सर्वात जास्त पाचव्या अवताराला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचंच आपण जास्त उपासना पूजन का करतो महाराज?
छान प्रश्न विचारलाय किरणजींनी. जेव्हा बाराव्या शतकामध्ये श्री चक्रधर स्वामींनी या संप्रदायाची स्थापना केलेली आहे, आपण त्या काळामध्ये थोडं जाऊ. त्याआधी कामाख्या निमित्ते श्री चक्रपाणी महाराजांनी पूर त्यजलेलं आहे आणि हरिपाळ देवाच्या शरीरामध्ये श्री चक्रपाणी महाराजांनी प्रवेश केलेला आहे. त्या काळामध्ये श्री गोविंद प्रभू नावाचा ईश्वर अवतार रुद्धपूरला ऑलरेडी होताच, परंतु त्या ईश्वर अवताराने अशा प्रकारच्या कोणत्याही मार्गाची स्थापना केलेली नव्हती. तो ईश्वर अवतार जो होता तो परदृश्य अवतार होता आणि त्यांचं जे कार्य होतं ते विलक्षण होतं. त्यांची मूर्त वेडीपिसी असल्यामुळं त्यांना लोक राऊळमाय राऊळ बाप म्हणून पाहायचे, की एक ममतेचा सागर म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं. परंतु त्या अवताराचं कार्य अशा पद्धतीचं नव्हतं की जीव उद्धरण व्यसन त्यांनी काही स्वीकार केलेलं अजून नव्हतं. मग सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी हे रुद्धपूरला आले. गोविंद प्रभू बाबांकडून त्यांनी शक्ती स्वीकार केला, ज्ञानशक्तीचा, आणि स्वीकार करून मग त्यांनी बारा वर्ष आपलं साधना करण्यासाठी म्हणून एकांतवासात गेलेले. त्या काळामध्ये इकडं असलेल्या सर्व भक्तांचं चिंतन करून त्या भक्तांची त्यांनी योग्यता घडवलेली आहे. योग्यता घडवून ते जेव्हा बाईसाला प्रेम देण्यासाठी याला आले, पैठणला आले. पैठणला आल्यानंतर त्यावेळेचा जो संप्र सांप्रत संप्रदाय होता, त्यावेळेचा जो धर्माचा पगडा लोकांच्या मनावर होता तो असा होता की त्यावेळेला ज्ञानाचा अधिकार हा फक्त एका विशिष्ट वर्गालाच. त्यावेळेला कर्म कर्माचं कर्मकांडांचं स्रोत इतकं भयानक माजलेलं होतं की अक्षरशः महिलेला भरपूर अनाधिकारी समजलं जायचं आणि जाती व्यवस्था अशा गोष्टी स्वामींना सगळ्या निदर्शनास आलेल्या आहेत. ह्या आलेल्या असताना जीव होता. हे सर्व कोण आहे? जीव आहे. ईश्वराच्या दृष्टीने या सृष्टी भूतलावर असलेले प्रत्येक जण जीव जो आहे तो हा सारखा आहे, याच्यामध्ये भेदाभेद नाही. परंतु या सनातन परंपरेमध्ये आपण पाहतो हिंदू धर्म आहे, हिंदू धर्मामध्ये विविध प्रकारच्या काही रूढी आहेत, परंतु ज्या शुद्ध रूढी आहेत त्याच्याबरोबर काही अशुद्ध रूढीही येत असतात. काळ काळपरत्वे या समाजामध्ये रूढ होत असतात आणि त्याला जास्त मान्यता प्राप्त होते. मग अशा वेळेस ईश्वराला अवतार घेणं हे भाग पडत असतं आणि अवतार घेऊन अशा प्रकारच्या एका संप्रदायाची ईश्वर स्थापना करत असतो, त्याला धर्माची स्थापना म्हटलं जातं.
मग आपल्या महानुभाव संप्रदायाची स्थापना झाली. स्थापना कोणी केली तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी केली. आता आपण जाऊया द्वापार युगामध्ये. त्याही आधी आपण जाऊया हंस अवताराकडे. दत्तात्रय महाराज यांनी ब्रह्मांच्या पुत्राला, ब्रह्मयाच्या पुत्रांना, हंसाधिकांना हे ब्रह्मविज्ञान दिलं होतं. तेच ज्ञान श्रीकृष्ण चक्रवर्तींनी गीतेच्या माध्यमातून अर्जुनालाही सांगितलं होतं. परंतु हे सगळं ज्ञान जे होतं हे अतिशय कठीण शब्दांमध्ये होतं, म्हणजेच संस्कृतमध्ये होतं. मग सामान्य जनतेला जर आपल्याला ज्ञान द्यायचं असेल, सामान्य जनतेला जर आपल्याला ईश्वर समजवायचा असेल तर तो त्यांच्या बोली भाषेत समजवला गेला पाहिजे. हा स्वामींचा अट्टहास पहिल्यापासूनच होता. स्वामी म्हणतात, येणे भट्टोबा स्वामींचे होते, येणे माझ्या म्हाताऱ्या नागवतील. म्हणजेच काय, तर सामान्य जी जनता आहे यांना ईश्वर समजला पाहिजे अशा प्रकारचा एक धर्म असावा, अशी स्वामींची त्यामागं भावना होती. म्हणून स्वामींनी काय केलं, मग महानुभाव संप्रदायाची या स्थापना केली. तेव्हा याला प्रचिती पंथ म्हणायचे. स्वामी म्हणायचे ज्याला प्रचिती येईल त्याचा हा धर्म आहे. मग आपण मग स्वामींनी उत्तरापंथी गेले, भरपूर लीळा घडल्या. उत्तरापंथी गेल्यानंतर हा पंथाची पूर्ण धुरा आहे भट्टोबासांवर आली. मग त्यावेळेला असं झालं, स्वामींनी वेगवेगळ्या ठिकाणी सांगितलेलं आहे की ईश्वराच्या संबंधाला आलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला वंदनीय आहेत, त्या नमस्करणीय आहेत. ईश्वरासाठी म्हणून जे जे काही तुम्हाला करता येईल हे कोणी आपल्याला सांगितलं, सर्व काही सांगितलं स्वामींनी. उरलेले जे चार अवतार आहेत हे ईश्वर अवतार आहेत, हे कोणी सांगितलं आपल्याला? स्वामी श्री चक्रधर महाराजांनी. म्हणून झालं काय, तर हा संप्रदाय झाला स्वामी श्री चक्रधर महाराजांचा. वास्तविक सर्व अवतार एकच, एकाच ठिकाणाहून सर्व अवतार आलेले वेगवेगळ्या कारणाच्या निमित्ताने, परंतु उद्धरण व्यसनिया म्हणून जो अवतार प्रकाशित झाला हा झाला स्वामी श्री चक्रधरांचा. जर एखादी वस्तू, आता आपण थोडस या जीवनाकडे येऊ, एक कंपनी मॅन्युफॅक्चरिंग करत असते, त्याला पाहून अनेक कंपन्या मॅन्युफॅक्चरिंग करतात, परंतु ब्रँड जे तयार होतं ते त्याच नावाने ओळखले. जसं कपड्यामध्ये आपण पाहतो रेमंडचा कपडा खूप छान असं म्हणतो आपण, बरोबर. तर आता इतरही कपडे छानच आहे, परंतु रेमंडचा कपडा आपण का रेमंड म्हणजे ब्रँडेड म्हणतो. इतरही अवतार ईश्वर कार्य ईश्वर कार्य हे चालूच आहे, अनेक अवतार आहेत, परंतु उद्धारण व्यसनी अवतार जो आहे तो श्री चक्रधर स्वामी आहे. रेमंडचा कपडा कोणता, तर महानुभाव संप्रदाय. म्हणजे मला उदाहरण द्यायचंय फक्त, याच्यात तुम्ही तसा अर्थ घ्यायचा नाही, परंतु उत्तम क्वालिटीचा जो संप्रदाय तो महानुभाव संप्रदाय. मग स्वामींचीच उपासना आपण का करायची, कारण की या याची निर्मितीच मुळात महानुभाव संप्रदायाची स्वामींनी केलेली आहे. श्रीकृष्ण अवतारही आपल्याला मान्यच आहे, दत्तात्रय एकमुखी आपल्याला मान्यच आहे, गोविंद प्रभू मान्यच आहे, चक्रपाणी महाराज जे पूर्वीचे श्री चक्रधर स्वामी होते हेही आपल्याला मान्यच आहेत. हे हे जे चार अवतार आहेत हे इतर लोकांच्या माहिती करता आहेत आणि युगापरत्वे त्यांनी आपलं अवतार कार्य थांबवलेलं आहे. आता गोविंद प्रभू आपल्याकडे नाहीयेत, गोविंद प्रभू ही आता अवतार कार्य संपवलेलं आहे. मग हे थांबवलेलं असताना आता प्रस्तुत अवतार कोण आहे आपल्याकडं, तर भगवान श्री चक्रधर स्वामी. मग चक्रधर स्वामी आणि दत्तात्रय महाराज हे दोन अवतार सध्या आता आपल्याकडे आपल्या माहितीप्रमाणे अनंत अवतार अनंत जीवांसाठी आहेत, परंतु जेव्हा ईश्वर अवतार धारण करतो त्याचा मुख्य उद्देश असतो की या जीवा या सृष्टीतल्या शेवटच्या जीवाचा सुद्धा उद्धार झालाच पाहिजे.
मग आता मार्केटमध्ये ज्या वस्तूंची उपलब्धता जास्त असते त्या वस्तूची मागणीही जास्त असते आणि ती मार्केटमध्ये पसरत असते. स्वामींचं कसं झालं, स्वामींनी दीनदुबळ्या सामान्य सामान्य लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून काय झालं, स्वामी हे आपलेसे वाटू लागले आणि स्वामींनी महाराष्ट्रभर पूर्ण परिभ्रमण केल्यामुळं त्यांचे स्थानं जास्त झाले. त्यांनी वेळ प्रसंगी प्रसाद दिलेला आहे, दुसऱ्याला वस्त्रप्रसाद दिला, कुठं विशेष निघाले. मग ही जी परंपरा आहे स्वामींपासून लागू झाली. म्हणून या कारणास्तव श्री चक्रधर स्वामींचं जास्तीत जास्त पूजन होतं, कारण की आपल्याकडे पर्याय पण नाहीये. श्रीकृष्ण महाराजा गोवर्धन पर्व सोडला तर आपल्याकडे विशेष नाहीये. चक्रमारी महाराजांची पूजा करण्याचं माध्यम आपल्याकडे नाहीये जास्त. गोविंद प्रभू बाबांचं रुद्धपूरमध्ये खूप स्थान आहे, पण इतर महाराष्ट्रात स्थान नाहीये. म्हणून स्वामींची उपासना या संप्रदायामध्ये जास्त केल्या जाते. वेळ प्रसंगी जीवन जगण्याची जी कला आहे ही स्वामींनी सांगितलेली, ज्ञान जे आहे हे स्वामींनी दिलेले, हे दुसऱ्या अवतारांनी ज्ञान दिलेलं नाहीये. श्रीकृष्ण महाराजांनी एक ज्ञान दिलंय, परंतु ते संस्कृतमध्ये दिलं, ठराविक लोकांना दिलेलं आहे. तसं स्वामींचं नाहीये. स्वामींचं ज्ञान हे अगदी एका पारध्यापासून तर सुरुवात केलेली आहे. सश्याच्या लीळेच्या वेळेस तू ऐकलेला असेल बऱ्याच वेळा की पारध्याची जे येत शरण आला त्याला मरणच नाही, असं स्वामी एका सामान्य माणसाला सांगतायत. म्हणजेच काय, तर अगदी तळागाळापर्यंत पोहोचण्याचं जे काम आहे स्वामींनी केलेले. म्हणून या संप्रदायाची ओळखच मुळात श्री चक्रधराचा संप्रदाय आहे आणि म्हणून श्री चक्रधर स्वामींचा आपण उपासना जास्त करतो. आणि तो अवतारांनी वयस्तंभनी विद्या स्वीकार केलेल्यामुळे झालं काय, तो अवतार अजूनही आहे. मग आता जो आहे त्यालाच आपण पूजणार, कारण आपल्याला तर उद्धार पाहिजे. ज्या अवताराने अवतार कार्य संपलं त्यांची पूजा आपण नाही करणार ना. एक त्यामुळं हे श्री चक्रधर महाराजांची पूजा आपण जास्त करतो. तर अशा प्रकारचं आहे. धन्यवाद. प्रणाम.